नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Vipul Pawar तुमचं स्वागत करतो आपल्या आवडत्या शोमध्ये, ज्याचं नाव आहे Rubabdar Maharashtra Creation आणि Meghraj Rajebhosle Foundation प्रस्तुत सिनेमावर बोला ना राव. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कात्रज या ठिकाणी. आपण इथल्या लोकांच्या म्हणजेच आपल्या प्रेक्षकांच्या आपल्या मराठी सिनेमाबद्दलच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी. तर चला. नमस्कार दादा,
मला मला नाही बोलायला येत
कसं काय
काय. पिक्चर बघत नाही.
पिक्चर नाही बघत? काय नाही बघत? बरं, तुमचं नाव सांगा पहा, नाव काय तुमचं?
नाही जास्त. प्रशांत चोरगे, प्रशांत लक्ष्मण चोरगे.
बरं, म्हणजे इथंच राहता तुम्ही?
हा, इथं राहायचं जैन मंदिर.
अच्छा, उन्हाळा काय म्हणतो?
मस्त आहे.
उन्हाळा मस्त आहे का? <laughs> आमचा काम निघला. तेवढ्या उन्हामध्ये सुद्धा आम्ही फिरतोय आपल्या मराठी सिनेमांचं म्हणजे प्रमोशन करण्यासाठी, म्हणजे आपले मराठी सिनेमा चालवण्यासाठी फिरतोय का नाही? तुम्ही पण काम करताय, आम्ही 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 पण हे काम करतोय, बरोबर?
हा, हो.
तर आता नुकता बघितलेला नवीन सिनेमा म्हणजे थिएटरमध्ये तुम्ही बघितला कोणता?
नाही बघितलं अजून नाही.
अजून एक पण नाही बघितला?
थिएटरला जातच नाही मी.
काय बोलताय,
पिक्चर बघायला वेळच नाही, मी रिक्षा काम करतो तेव्हा.
म्हणजे आज पण एक पण नाही बघितला?
नाही नाही बघितलं. थिएटरला जातच नाही मी.
का नाही बघ?
नाही जात, इंटरेस्टच नाही मला, आवडत नाही.
हिंदी बघता?
थिएटरला नाही बघत मी, असं मोबाईलवर बघतो.
मग ते थिएटरमध्ये जाऊन बघायचा.
नाही नाही, थिएटरला इंटरेस्टच नाही बघायला.
हे बघा दादा, आपणच आपले मराठी सिनेमा नाही बघितला तर आपला मराठी सिनेमा चालणार कसा?
हा हा.
आणि आपला मराठी सिनेमा नाही चालला तर अजून नवनवीन मराठी सिनेमा बनणार कसं? पटतंय तुम्हाला?
नाही नाही, बघायला पाहिजे.
पाहिजे ना बघायला?
बघायला
तेच मी म्हणतोय ना, बघा ना मग.
नाही, मला जास्त इंटरेस्ट नाही बघण्यात पिक्चर बघण्यात. आपले पिक्चर कमी आहेत का तेव्हा ते बघायला.
<laughs> मग जीवनाचा पिक्चर झालाय का?
मराठी जीवनाचा पिक्चर आहे.
<laughs> बरोबर आहे तुमचं, पण आपलं मराठी सिनेमा आपण बघितलं पाहिजे. आपण कसं साऊथला एवढं प्राधान्य देतो,
नाही, बघायला पाहिजे मराठी, बघायला पाहिजे, बघायला पाहिजे.
बघितलं पाहिजे. आपणच बघत नाही ना.
नाही नाही, बघत नाही.
तुम्ही म्हणताय बघितलं पाहिजे, दादा म्हणताय बघितलं पाहिजे, पण दादा बघत नाही.
नाही बघत.
ठीक आहे दादा, तुमच्याशी बोलून खूप भारी वाटलं.
धन्यवाद.
येऊ का?
या.
धन्यवाद. फिरतो थोडंसं आम्ही पण उन्हामध्ये.
चालते चालते, चांगलं होणार, चांगलं आहे.
हा चला, चांगला आहे उन्हा. <laughs> चला तर जाऊया दुसऱ्या प्रेक्षकांकडे. चला.
दादा, नाव काय तुमचं?
नरसिंह करते.
मराठी सिनेमा बघता तुम्ही?
बघतो बघतो.
मराठी सिनेमा बघता? आता नुकता मराठी सिनेमा तुम्ही बघितलेला थिएटर मध्ये कोणता?
एवढं नाही सांगता येत या आठवड्यात
या आठवत नाही म्हणजे आता दोन महिन्यापूर्वी, सहा महिन्यापूर्वी, वर्षापूर्वी कोणता बघितला?
नाही सांगता येत,
म्हणजे म्हणजे कोणताही मराठी सिनेमा तुम्ही थिएटर मध्ये बघितला असा कोणता मराठी सिनेमा?
नाही सांगता येत. मी एवढं दोन चार महिन्यामध्ये बघितलंच नाही.
मी काय म्हणतोय, दोन चार महिन्यामधला नाही, पण आता वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी बघितला असेल ना?
नाही बघितलं.
नाही बघितला? सगळ्यात नसेल बघितला, खूप वर्षापूर्वी आला. हा नट सम्राट आहे.
जुने नट सम्राट आहे, परत जुने अशोक सराफचे त्यांचे पिक्चर बघायचो, पण आता एवढं आठवत नाही मला.
बर, म्हणजे आता थिएटर मध्ये तुम्ही बघितलं नाही?
नाही.
Rubabdar Maharashtra Creation आणि मेघराज राजे भोसले फाउंडेशन प्रस्तुत सिनेमावर बोलणार हा आपला एक शो आहे. या शोच्या माध्यमातून आपण प्रेक्षकांना तीन प्रश्न विचारतो. त्या तिन्ही प्रश्नाची तुम्ही जर बरोबर उत्तर दिली तर आपण मी मराठी प्रेक्षक नावाची ट्रॉफी आणि एक मराठी सिनेमाचं तिकीट देतो.
बर,
तर हा एक गेम आहे, तर तुम्ही तो गेम खेळण्यासाठी तयार आहात का? मी तुम्हाला तीन प्रश्न विचारणार विचारणार
विचारा सर, त्यात माहितीच नाही ना मला एवढं.
प्रयत्न करा तुम्ही, वाटलं या या काय नाही विषय.
नाही, प्रयत्न करू, त्याचा नाही काय विषय, पण या क्षेत्रामध्ये नाही का प्रपंचामध्ये मला वेळच भेटत नाही पिक्चर बघायला, त्याच्यामुळे मी चुकीचे उत्तर देऊन काय उपयोग आहे असं
हा अच्छा, नाही नाही चुकीचं उत्तर नाही. तुम्ही येत असेल तर उत्तर द्या, नाही तर नसेल तर असं काही प्रॉब्लेम नाही.
नाही. मग ते प्रत्येक वेळेस नाही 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 म्हणून नाही का अवघड होत.
पहिला प्रश्न जर विचारला मी तुम्हाला, तर तो प्रश्न तुम्ही जर उत्तर नाही दिलं तर आम्ही लगेच स्किप करणार आहे हा शो, म्हणजे गेम हा स्किप करणार.
हा ठीक आहे, चालते.
चालेल ना?
हो चालेल.
या थोडंसं दादा थोडंसं बाहेर घेऊया आणि आपण त्यांच्याशी चर्चा करू. या, साधा प्रश्न आहे दादांना, साधा आणि सोपा प्रश्न आपण विचारणार आहोत. पहिला प्रश्न दादांसाठी असा आहे की अभिनेते रितेश देशमुख सर यांचा पहिला मराठी सिनेमा कोणता?
पहिला तर नाही माहिती, पण आता वेळ वेळ तेवढा नाही का होता माहिती
हा बघितलाय ना? तुम्ही म्हणता मी मराठी सिनेमा बघत नाही, बघता दादा?
नाही. नाही, ते आता बघितलं म्हणजे अख्खं पूर्ण नाही बघितलं, पण बघितलं पिक्चर
बघितलाय ना? तर त्यांचा मराठी सिनेमा तुम्हाला आठवतो का? पहिला मराठी सिनेमा नाही आठवते?
पहिला नाही आठवत सर मला.
रितेश देशमुख सर यांचा तुम्हाला येतंय का? या आता या दादांकडे जाऊया.
विचारा, आम्ही सांगतो मग तुझे मेरी
नाही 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 त्यांनी नाही, तुम्ही सांगा. मी
एकच तेवढा पिक्चर बघितला आम्ही रितेश देशमुख, दुसरा नाही बघितला.
रितेश देशमुख यांचा पहिला मराठी सिनेमा कोणता?
ते तुझे मेरी कसम.
तो मराठी सिनेमा आहे का?
मराठी नाही हो, रितेश देशमुखचा म्हणतो मी.
मी तुम्हाला विचारलं की रितेश देशमुख यांचा मराठी
लय भारी, लय भारी.
एक अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे दादांनी. लय भारी. हा रितेश देशमुख सर यांचा पहिला मराठी सिनेमा होता. दादा, आपण तुम्हाला दुसरा प्रश्न विचारणार आहोत. तर दुसरा सिनेमा दुसरा प्रश्न दादांसाठी असा आहे की तात्या विंचू हे पात्र कोणत्या सिनेमातील आहे? तात्या विंचू बघितलं असेल तुम्ही सिनेमा?
नाही बाबा.
तात्या विंचू. ओम भगनी भागोदरी भगमासे ओम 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 फट स्वाहा. माझा आत्मा तुझ्या तुझा आत्मा बाहेर. लक्ष्मीकांत बेर्डे याच्यामध्ये होते. तात्या विंचू तर आहे आहे ना. पिक्चर कुठला आहे? तो पिक्चर कोणता? मराठी पिक्चर आहे. तुम्हाला एक मी थोडंसं फोडून सांगतो वाटलं तर. त्याच्यामध्ये बाहुला, बाहुल्यामध्ये तो आत्मा घुसतो. आता बघितलं मी, पण त्याला पिक्चरचं नाव माहित नाही ना. काय तुम्हाला सांगायचं त्याबद्दल? होय, नाही माहिती? आणि काय? नाही माहिती. नाही माहिती. तर ठीक आहे दादा, नाही प्रश्न उत्तर माहित नाहीये. ठीक आहे, चालेल. तर जाऊया आपण अ, दुसऱ्या प्रेक्षकांकडे. चला.
काका एक मिनिट घ्या साईडला थोडंसं. दादा काय नाव तुमचं? अनिकेत. अं, मराठी सिनेमा बघता तुम्ही?
बघतो.
बघता. अं, आत्ता नुकता अं, कोणता मराठी सिनेमा तुम्ही बघितला आहे? एक दोन वर्षापूर्वी
सगळ्यात लास्ट.
सैराट. त्याच्यानंतर कोणता तुम्ही मराठी सिनेमा बघितला नाही?
नाही बघ.
नाही बघितला. तर मग सैराट मधील काय गाणं वगैरे आठवतं का? डायलॉग वगैरे आवडता कोणता?
बरोबर, आवडतं म्हणजे गाणं भरपूर आहे.
कोणतं तुम्हाला गाणं आवडतं त्यातलं?
सैराट झालं जी.
अजून झिंगाट
जिल्हा बरोबर.
आवडतं? आजच्या चौकात एखादा डायलॉग आठवतोय का?
साबण लावले ते काय म्हणते, विहिरीमध्ये पडायचं सीन लय आठवते.
हा. अं, बरं, आपला शो आहे सिनेमावर बोला ना राव, त्या समजलं?
नाही बघितलं तुम्ही, समजलं मला.
ओके, दादांना समजलेलं आहे आपला बघतात. तर आपण त्या शोच्या माध्यमातून अं, प्रेक्षकांना तीन प्रश्न विचारतो. त्या तीन प्रश्नांची उत्तर जर तुम्ही बरोबर दिली तर मी मराठी प्रेक्षक या नावाचं मानचिन्ह आणि एक आता जो थिएटरमध्ये मराठी सिनेमा चालू असेल त्याचं एक तिकीट तुम्हाला मिळणार. तर हा गेम सुरू करायचा आपण. तुम्ही हा गेम खेळणार?
ओके.
दादा तयार आहे. दादांचा कॉन्फिडन्स मला आवडला. तर दादा पहिला मा- पहिला प्रश्न तुमच्यासाठी मी हा विचारतो की तात्या विंचू हे पात्र कोणत्या सिनेमातील आहे? तात्या विंचू.
तात्या विंचू लक्षाचं पात्र आहे.
अरे वा. अं, कोणता सिनेमा?
लक्ष लक्ष म्हणजे लक्ष्मण बेर्डे.
बरोबर.
लक्ष्मण बेर्डेचा आहे.
आठवा आठवा आठवा.
टाइम किती असेल? असं काही नाही, टाइम तुम्ही चांगलं वेळ घेऊ शकता. तुम्ही जवळ जा. ओम भगनी भागोदरी. ठीक आहे, बरोबर. माझा आत्मा तुझ्या तुझा आत्मा बाहेर. जास्ती मराठी बघत नाही हो. खरं सांगायचं का तुम्हाला, जास्ती बघत नाही. बघत जा, बघत जा. बघायला पाहिजे, मराठी माणूस म्हटलं बघायला पाहिजे. बॉलिवूड जास्ती बघतो, तर मराठी पण बघितलं पाहिजे.
घ्यावे. आठवतं काय?
पिक्चर आठवत नाही. लक्ष्मण बेर्डे, महेश ठोकारे, कोठारे कोठारे त्यांनी दोघं आहेत.
कोठारे, महेश कोठारे. हा,
अं, सगळं आहेत माहिती आहे. पिक्चर सगळं सांगतो मी तुला. कमसे कम त्याला दहा वेळेस बघितलं असेल ते पिक्चर, पण नाव आठवत नाही.
आपण तुम्हाला नाव आठवत नाही, दादांना नाव आठवत नाहीये. तर दादा मी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सांगू? मी सांगू का?
सांगा.
झपाटलेला.
झपाट असेलच.
हा सिनेमा आहे. दादांनी खूप चांगला प्रयत्न केला, पण दादांना या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही. तर दादा, आपण मराठी सिनेमा बघितले पाहिजे. तुम्हाला पडतंय कसं आहे, आपणच आपले मराठी सिनेमा जर नाही बघितले तर आपला मराठी सिनेमा चालणार कसा?
नाही, बघतो ना, बघतो. थोडं कमी
आणि मराठी सिनेमा जर चाललाच नाही तर अजून नवनवीन मराठी सिनेमे बनणार कसे?
चालणार कसं, बरोबर
पडते का तुम्हाला?
बरोबर.
तर आपण मराठी सिनेमा बघितला पाहिजे.
मी खरं सांगतो, महाराष्ट्रीयन आहे, पण मी जास्ती करून बॉलिवूडचे बघतो. खरं सांगायला काय, बॉलिवूडचे जास्ती बघतो, मराठी पण बघतो कमी, एवढंच.
बर, हम्म नाही, पण आपण आता तुम्ही म्हणता आपण महाराष्ट्रीयन आहोत, मराठी आहोत, बॉलिवूड बघता चांगली गोष्ट आहे, असं नाही की बघू नका, पण मराठी सिनेमा पण बघितला पाहिजे.
हा बरोबर
बरोबर आहे ना?
बरोबर आहे, बरोबर.
आपणच आपल्या मराठी सिनेमाला अं, पाठिंबा नाही दिला तर
नाही करायला पाहिजे असं, असं नाही करायला पाहिजे. नाही दिलं तर मराठी कसं येईल वरती?
बरोबर ना, दिला पाहिजे ना.
बरोबर.
दादांना पडतंय. तर दादांना पहिला प्रश्न उत्तर देता नाही आलं, तर आपण वळूया दुसऱ्या प्रेक्षकांकडे. चला या ताई, नमस्कार. तुमचं नाव?
ऋषाली शिंदे.
वृषाली शिंदे. तुम्ही मास्क काढू शकता थोडं.
हा.
वृषाली मॅडम, तुम्ही मराठी सिनेमा बघता?
हा. हा.
आवडतात मराठी सिनेमे?
हो.
आता नुकताच मराठी सिनेमा कोणता बघितला तुम्ही?
अ, हा.
छावा मराठी सिनेमा नाहीये, हिंदी आहे.
सॉरी.
कोणता आता मराठी सिनेमा एवढ्या
नाही, आता नाही कोणता बघितला, आता सध्या पेपर चालू होते ना.
बरं, म्हणजे आता दोन महिन्यापूर्वी, चार महिन्यापूर्वी मराठी सिनेमा बघितला असेल ना थिएटरमध्ये? तुम्ही सिनेमागृहामध्ये जाऊन तुम्ही मराठी सिनेमा बघितला असेल.
हा, मुंजा.
मुंजा बघितला?
हा.
मुंजा पण हिंदी सिनेमा आहे, पण त्याची संकल्पना जी आहे ती मराठी आहे, बरोबर?
हा.
तर Rubabdar Maharashtra Creation आणि मेघराज राजे भोसले फाउंडेशन प्रस्तुत सिनेमावर बोलत आहोत आपला शो आहे. त्या शोच्या माध्यमातून आपण प्रेक्षकांना तीन प्रश्न विचारतो. त्या तिन्ही प्रश्नात तुम्ही जर उत्तर बरोबर दिली तर मी मराठी प्रेक्षक नावाचं मानचिन्ह आणि तुम्हाला आता नुकता मराठी सिनेमा जो चालू असेल थिएटरमध्ये, सिनेमागृहात, त्याचं तिकीट तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही हा गेम खेळण्यासाठी तयार आहात का?
हो.
वा ताई तयार आहे. तर तुम्हाला मी पहिला प्रश्न असा विचारतो की डिलिव्हरी बॉय आता नुकताच रिलीज झाला तो सिनेमा तो, तर डिलिव्हरी बॉय या सिनेमात अभिनेते पृथ्वी प्रताप यांनी साकारलेल्या पात्राचे नाव काय? पृथ्वी प्रताप माहिती आहे तुम्हाला? पृथ्वी पृथ्वी प्रताप
नाही, म्हणजे असे नाव स्पेसिफिक कोणाची माहिती नाही.
महाराष्ट्राचे हास्य जत्रा बघतो तुम्ही, त्याच्यामध्ये ते कलाकार आहेत, नाही माहिती?
नाही.
तर मी सांगू शक मी सांगू तुम्हाला या प्रश्न उत्तर.
ठीक.
चोचा हे कॅरेक्टर म्हणजे हे पात्र त्यांनी स्वीकारलं होतं, त्यांचं त्या पात्राचं नाव होतं चोचा. पृथ्वी प्रताप यांनी ते पात्र स्वीकारलं होतं. तुम्ही मराठी सिनेमा बघत नाही का असं मला वाटतंय?
नाही, मी म्हणजे जास्त नाही बघत आणि आता पेपर चालू होते ना.
पेपर चालू होते त्यामुळे, पण बघत जावा, तर आपल्या मराठी सिनेमा आपण बघितलं पाहिजे.
हा. हा.
किती आहेस?
बारावी. हा, आता दिली, आता सीईटीचे एक्झाम चालू आहे.
बारावीची परीक्षा चालू आहे. अच्छा, तर ताई मराठी सिनेमा बघत जा. आपण मराठी सिनेमा जर बघितले तर आपला मराठी सिनेमा चालेल.
हा.
बरोबर ना? आपणच आपल्या मराठी सिनेमा नाही बघितले तर आपला मराठी सिनेमा चालणार कसा, आणि चाललाच नाही तर नवीन मराठी सिनेमा बनणार कसा, बरोबर पडतंय?
हा.
तर सिनेमा बघत जा. काहींना प्रश्न उत्तर नाही आलं तर जाऊया दुसऱ्या प्रेक्षकाकडे. चला चला कात्रज स्वर्ग, चला. नमस्कार मॅडम, काय नाव तुमचं?
नमस्कार. प्रणिता धुमने.
प्रणिता.
हा.
तुम्ही मराठी सिनेमा बघता?
हो, बघते.
आता नुकताच कोणता मराठी सिनेमा तुम्ही बघितला?
फुलवंती.
फुलवंती, प्राजक्ता माई यांचा.
हो.
आवडते प्राजक्ता माई?
हो.
अरे वा. काय आवडलं त्यामध्ये? गाणं वगैरे?
हो, गाणं छान होते.
गाणे होती छान, स्टोरी वगैरे आवडली असेल.
स्टोरी पण छान आहे.
आठवते गाणं म्हणू शकता?
नाही आठवत नाही गाणं.
बरं ठीक आहे, तुम्ही मराठी सिनेमा बघता तर आपला शो आहे सिनेमावर बोला ना राव.
हा.
त्या शोच्या माध्यमातून आपण प्रेक्षकांना तीन प्रश्न विचारतो.
हम्म.
त्या तिन्ही प्रश्नांची तुम्ही जर बरोबर उत्तर दिली तर तुम्हाला मिळणार आहे मी मराठी प्रेक्षक नावाची ट्रॉफी आणि एक मराठी सिनेमाचं तिकीट.
ठीक आहे.
तर तुम्ही तयार आहात का हे गेम खेळण्यासाठी?
हो.
मॅडम तयार आहेत. तर मॅडमला आपण पहिला प्रश्न विचारूया. कन्नी या सिनेमात मुख्य भूमिका साकारलेल्या अभिनेत्रीचं नाव काय? कन्नी.
नाही माहिती.
आठवा जरासा जोर, म्हणजे जोर द्या जरासा. <laughs> मराठी सिनेमा बघता तुम्ही?
नाही बघते पण एवढे नाही.
कन्नी सिनेमा नाही बघितला?
नाही.
नाही बघितला. अं, मराठी सिनेमा आपण बघितला पाहिजे, बरोबर आहे ना?
हो, बघितला पाहिजे.
तर मी या प्रश्नाचं उत्तर देऊ.
हो.
कन्नी या सिनेमामध्ये ऋता दुर्गुले यांनी अं, मुख्य भूमिका साकारली आहे. ऋता दुर्गुले त्यांची एक मालिका लागायची, पाहिलेलं आहे तुम्ही, माहित आहे ना ऋता दुर्गुले? एवढं माहिती असेल तुम्ही सांगत नाही.
नाही आठवलं नाही एकदम.
आपण मराठी सिनेमा बघितलं पाहिजे, कारण कसं आहे, आपणच आपला मराठी सिनेमा जर नाही बघितला तर आपला मराठी सिनेमा चालणार कसा, आणि मराठी सिनेमा जर चाललाच नाही तर अजून नवीन मराठी सिनेमा बनणार कसा, बरोबर आहे?
बनणार नाही, बरोबर.
तर मॅडमला पहिला प्रश्नाचं उत्तर देता नाही आलं, पण खूप चांगलं ट्राय केलं तुम्ही, thank you. तर जाऊया दुसऱ्या प्रेक्षकाकडे, चला.
नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार. योगेश माने.
योगेश माने. दादा, तुम्ही मराठी सिनेमा बघता?
हो हो.
आत्ता कुठला मराठी सिनेमा तुम्ही बघितला?
आता छावा. छावा नाही, हिंदी.
छावा हिंदी आहे.
आता मध्ये आलेला काय त्याचं नाव?
कोणता
अरे यार, नाव आता माझ्या लक्षात नाही. आता गे गेल्या माझ्या आठवड्यातच बघितलाय तो मी. माझ्या आता नाव एवढं लक्षात नाही.
नाही आठवते का? मग तुम्ही मराठी सिनेमा बघता?
बघतो मी मराठी सिनेमा जास्त करून.
मराठी सिनेमा बघता
मूवी मी याला टीव्हीला वगैरे बघतो, पण मराठी बघतो पहिल्यापासून.
बघता ना? तर दादा, आपला एक शो आहे सिनेमावर बोला ना राव. या शोच्या माध्यमातून आपण प्रेक्षकांना तीन प्रश्न विचारतो. त्या तीनही प्रश्नांची तुम्ही जर बरोबर उत्तर जर दिली तर तुम्हाला मिळणार आहे मी मराठी प्रेक्षक नावाचं मानचिन्ह.
बर.
तर तुम्ही तयार आहात का या गेमसाठी?
आहे ना, तयार आहे.
आहेत दादा, तयार आहेत. ठीक आहे, आपण सुरू करूयात. दादांना पहिला प्रश्न मी विचारतो, डिलिव्हरी बॉय या सिनेमात अभिनेते पृथ्वी प्रताप यांनी साकारलेल्या पात्राचे नाव काय?
त्या डिलिव्हरी बॉय पण पाहिलाय मी पिक्चर.
पहिला. ओके, दादांनी दादांनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे.
चोचा, चोचा नाव आहे काय.
डिलिव्हरी बॉय या सिनेमात अभिनेते पृथ्वी प्रताप यांनी साकारलेल्या पात्राचे नाव आहे चोचा. अगदी बरोबर उत्तर. दादा, तुम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं आहे, तर तुम्हाला मी दुसरा प्रश्न विचारतोय. दुसरा प्रश्न असा आहे की कन्नी या सिनेमात मुख्य भूमिका साकारलेल्या अभिनेत्रीचं नाव काय? कन्नी सिनेमा पाहिला?
कन्नी. कन्नी पाहिल्यासारखं वाटतोय, माझ्या एवढा लक्षात नाही. सांगतो ना तुम्हाला नाव, माझ्या तोंडात आहे ते. ऋता ऋता दुर्गुले असं काही ते नाव आहे त्या अभिनेत्रीचं.
ऋता दुर्गुले. दादांनी दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे. त्यांनी या सिनेमात ऋता दुर्गुले या अभिनेत्रीने काम केलेलं आहे. तर दादा, तुम्ही दोन्हीही प्रश्नांची अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे. आता तुम्हाला मी तिसरा तिसरा आणि शेवटचा प्रश्न विचारणार आहे. त्या तिसऱ्या प्रश्नाचं तुम्ही जर उत्तर बरोबर दिलं तर तुम्हाला भेटणार आहे मी मराठी प्रेक्षक नावाची ट्रॉफी आणि एक मराठी सिनेमाचं तिकीट. तर तिसरा आणि शेवटचा प्रश्न दादांसाठी, रौंद खोडा बबन या सिनेमात मुख्य भूमिका साकारलेल्या अभिनेत्याचं नाव काय?
भाऊसाहेब शिंदे.
भाऊसाहेब शिंदे. तिसऱ्याही प्रश्नाचं उत्तर दादांनी बरोबर दिलेलं आहे. तिसऱ्याही प्रश्नाचं दादांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे ना. आपल्याला आज मिळालेलं आहे आजचे विजेते. दादा, तुम्ही आपल्या मराठी प्रेक्षकांना आपल्या मराठी सिनेमाबद्दल काय सांगा?
काय नाही, हेच सांगेन, जे नवीन नवीन चित्रपट जे आले आता नवीन नवीन येत आहेत, जे येणार आहेत, ते चित्रपट जाऊन तुम्ही थिएटरमध्ये पहा. ज्यावेळेस तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस ते थिएटरमध्ये जाऊन पहा. आणि आमच्या कात्रज मिसळला पण आवर्जून भेट द्या.
नक्की भेट द्या. आम्ही मिसळ खाली एक नंबर आहे,
कात्रज मिसळ लय भारी.
लय भारी, <laughs> एक नंबर. दादांनी तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तर दिलेले आहे, तर दादांना मिळणार आहे मी मराठी प्रेक्षक नावाची ट्रॉफी आणि एक मराठी सिनेमाचं तिकीट.
दादा, तुमचं खूप खूप आभार. तुम तुम्ही तिन्ही प्रश्नांची अचूक उत्तर दिली आणि तुम्ही खूप भारी प्रकारे अ, आपल्या मराठी सिनेमा सिनेमाबद्दल बोलला, प्रेक्षकांना तुम्ही अ, मत मांडलं, खूप छान वाटलं. असेच आपले मराठी सिनेमे बघत जावा आणि हा एपिसोड बघण्यासाठी Rubabdar Maharashtra Creation या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. हा एपिसोड तुम्ही इथं पाहू शकता. तर दादांशी बोलून खूप भारी वाटलं.
धन्यवाद.
धन्यवाद दादा. मित्रांनो, आज कात्रज या ठिकाणी येऊन आपल्या लोकांशी, आपल्या प्रेक्षकांशी मराठी सिनेमाबद्दल चर्चा करून खूप छान वाटलं. तुम्हालाही हा एपिसोड कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या आगामी मराठी सिनेमांची माहिती मिळवण्यासाठी आणि सिनेमावर बोलणार राव या आपल्या शोचे एपिसोड पाहण्यासाठी Rubabdar Maharashtra Creation या युट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया नवीन शहरात, नवीन भागात, नवीन प्रेक्षकांबरोबर. तोपर्यंत जय महाराष्ट्र.